हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. काठपदर साडीवर तेच तेच Blouse शिवून कंटाळला असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान पॅटर्न मी घेऊन आलेली आहे. तर एवढे सुंदर आणि नवीन पॅटर्न आलेले आहेत. तर डिझाईन मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता किती छान छान पॅटर्न आहेत, तुम्हालाही नक्की आवडतील आणि ते घातल्यानंतर तुम्हाला एक छान असा वेगळाच लूक येणार आहे. तर उशीर न करता बघूया ते पॅटर्न्स कोणकोणते आहेत. सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत Puff sleeves Blouse. तर हे नवीन ट्रेंडिंग आणि छान आहे. यामध्ये तुम्ही नेटचा असा कपडाही लावू शकता किंवा साडीच्या कलरचा कपडासुद्धा तुम्ही लावू शकता. तर तुम्ही बघू शकता ही डिझाईन खूप सुंदर आणि अप्रतिम दिसते. तर तुम्हाला नेट सेम तशाच कलरचा नेटचा कपडाही तुम्ही लावू शकता. तसेच सेकंड डिझाईनवरती असा उंच पफ केलेला आहे. तुम्ही सडपातळ आणि हायटेड असाल तर तुम्हाला उंच असा पफ खरंच खूप शोभून दिसेल. इवन बोटनेकवरही हा पफ छान वाटतो. तसं दुसरा हा जो आहे प्लेटेड आहे. हा पॅटर्न जुना आहे पण सध्या ट्रेंडला आहे. तर बघू शकता अशा एकदम छोट्या छोट्या प्लेटेड पाडून ही आपण Blouse शिवू शकतो किंवा अशा प्रकारेही आपण Blouse स्टिच करून घेऊ शकतो. आणि बाहुबली फॅशन Blouse हा तर खूपच ट्रेंडमध्ये आहे. तर हा पॅटर्न कितीही जुना झाला तरीही तो नवीनच वाटतो. तर अशा पद्धतीने आपण त्याला साडीच्या बॉर्डर लावू शकतो. तर कॉन्ट्रास्ट Blouse ही शिवू शकतो. तसेच साडीची बॉर्डर मोठी किंवा छोटी असेल तर त्यावर अशा प्रकारचे Blouses स्टिच केले तर खूपच छान दिसतात. आणि साडीवर मॅचिंग नसले तर कॉन्ट्रास्ट जरी शिवले तरी ते सुंदर आणि अप्रतिम दिसतं. तसेच तुम्ही वेगवेगळ्या साडींच्या काठांना मॅच कॉन्ट्रास्ट ब्लाऊजसुद्धा शिवू शकता, ते सुद्धा खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला मोठा पफ नको असेल, शॉर्ट स्लीव्ज हवे असतील तर तुम्ही अशा प्रकारे शिवू शकता, तेही खूप छान दिसतं. तसेच हा सुद्धा छान असा वरती पफ केलेला आणि नेट लावलेला पॅटर्न आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नेटसुद्धा लावू शकता. तर हा सुद्धा फ्लावर वगैरे डिझाईन करून उंच पफ केलेला आहे. तुम्ही बारीक असाल आणि जाडसर दिसण्यासाठी छान असा उंच पफ सुद्धा शिवू शकता.
याच्यासुद्धा हाताला छान अशी नेट यूज केलेली आहे. तर हा Blouse स्टिच केल्यावर खूपच छान ॲट्रॅक्टिव्ह दिसतो. तसेच तुमच्याकडे काठापदराची साडी असेल तर बॅक नेकला असं छान काठ लावून घ्या, तर त्याने खूपच युनिक लूक मिळेल. जास्त काही हेवी डिझाईन्स करू नका, असे सिंपल सोबर मागे नॉट्स वगैरे अटॅच केलेले नेटचे स्लीव्ज केले तरीही ते अप्रतिम दिसते. जर तुम्हाला काहीच नको असेल तर असे थोडेसे वर्क करून तुम्ही घेऊ शकता. सध्या ट्रेंडमध्ये आहे साऊथ इंडियन किंवा काठापदराच्या साडीवरती असे बोटनेक ब्लाऊजसुद्धा खूप ट्रेंडी झाले आहे. तसेच तुम्हाला तेही आवडत नसेल, वेगळे काही करायचे असेल तर सध्या Aari work खूपच ट्रेंडमध्ये आहे. तर Aari वर्कमध्ये मी तुम्हाला छान पॅटर्न दाखविले आहेत. तर आता ओल्ड पॅटर्न विसरा आणि ट्रेंडी न्यू लुकचे असे छान छान Blouse स्टिच करून घ्या. तर तुम्ही Aari work किंवा थ्रेड वर्कसुद्धा करून घेऊ शकता. इवन असे कॉन्ट्रास्ट ब्लाऊजही तुम्ही घालू शकता. त्यासोबत तुम्ही असं व्ही नेकचा ब्लाऊजसुद्धा स्टिच करून घेऊ शकता. हा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूपच सुंदर दिसतो. तसेच बॅक साईडलाही तुम्ही अशी काठ लावून डिझाईन करू शकता. तर तुम्हाला सगळ्यांचाच कंटाळा आला असेल तर तुम्ही छान छान असे नेट पॅटर्नमध्ये Blouses स्टिच करून घेऊ शकता किंवा Aari work ही करू शकता. जर तुमची साडी हेवी नसेल, सिंपल असेल तर असे स्टिच करा आणि साडी हेवी असेल तर असे पफ Blouse खूप छान दिसतात. आणि साडी हेवी असेल तर हेवी Blouse अजिबात घालू नका, ते अजिबात व्यवस्थित दिसणार नाही. तर तुम्ही 3/4 Blouse ही तुम्ही स्टिच करून घेऊ शकता, तेही तुम्हाला एक छान असा लुक देईल. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.